नमस्कार, आज आपण उपवासाची instant dosa चटणी आणि उपवासाची भाजी बनवून घेणार आहोत. तर हा डोसा बनवण्यासाठी जास्त काही आपल्याला भिजवण्याची 4 ते 5 तास घालवण्याची गरज नाही. इन्स्टंट डोसा आहे, तर तुम्ही अर्ध्या तासामध्ये हा डोसा बनवून तयार करू शकता. तर आता हा पहा, तुम्ही डोसा जर तुम्ही पाहाल तर मस्त जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असा हा डोसा बनवून तयार होतो. सोबतच या डोशासोबत खाण्यासाठी चटणी आणि उपवासाची भाजी देखील आपण बनवून घेणार आहोत. तर नेहमी नेहमी साबुदाण्याची खिचडी खाऊन जर कंटाळा आला असेल तर हा प्रकार तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. मस्त जाळीदार असा हा डोसा बनवून तयार झालेला आहे. झटपट होतो, अर्ध्या तासामध्ये तुमचं फराळ तयार झालेलं आहे. तर आता बघा, हा मस्त उपवासाची थाळी जी आहे, भाजी, चटणी आणि उपवासाचा डोसा. तर चला जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे एका बाउलमध्ये एक वाटी भरून मी भगर घेतलेली आहे. आता हे भगर म्हणजेच वरईचे तांदूळ छान असे निवडून 2 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता आपण भगरची इडली सुद्धा बनवू शकतो. आज आपण त्यापासून इन्स्टंट डोसा बनवून घेणार आहोत. तर इथे आपल्याला जास्त वेळ भिजवत घालण्याची गरज नाही, फक्त 15 ते 20 मिनिटांमध्ये ही भगर भिजवून तयार होते. तर आता या भगरला मी दोनदा पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि थोडंसं पाणी ठेवून यामध्ये 15 मिनिटांसाठी याला भिजत ठेवणार आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी ठेवून घेतलेलं आहे, झाकण ठेवून 15 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवून देऊया. 15 मिनिट झालेली आहेत. आता आपण ही जी भगर आहे हिला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि छान अशी याची बारीक अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर आता यातलं पाणी आपल्याला घ्यायचं नाही, फक्त भगर भगर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. तर आता सर्व भगर मी या भांड्यामध्ये घालून घेते. आता upvasacha instant dosa बनवून घेणार आहोत आणि डोसा म्हटलं की साधारणपणे आंबटपणा याला असला पाहिजे, त्यामुळे यामध्ये मी 2 ते 2.5 चमचे आंबटसर असं दही घालून घेणार आहे. तर दही देखील घरचंच आहे, तर जवळपास 2 ते 2.5 चमचे दही घालून घेतल्यानंतर याची आपल्याला एकदम छान अशी बारीकसर पेस्ट तयार करून घ्यायची आहे. छान असं बारीकसर दळून घेतलेलं आहे, त्याला एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. सोबतच जाळीदार डोसे होण्यासाठी यामध्ये तुम्ही इनो वापरू शकता, सोडा वापरू शकता किंवा बेकिंग पावडर देखील वापरू शकता. तर यामध्ये मी अर्धा चमचा बेकिंग पावडर घालून घेतलेली आहे. या तिघांपैकी तुम्ही काहीही घालू शकता. आणि आता व्यवस्थित याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर हे मिश्रण छान असं जाळीदार म्हणजेच हलकं फुलकं असं तयार होतं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते मी. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅसवर मी इथे एक नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे आणि यावर आता आपण अशा पद्धतीने 2 चमचे हे मिश्रण घालून घेणार आहोत. तर नॉनस्टिक पॅन असल्यामुळे खाली तेल लावण्याची अजिबात गरज नाही. तर आता हे मिश्रण मी 2 चमचे घालून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला गोलाकार पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे. आता भगर आहे त्यामुळे ही शिजणं गरजेचं आहे. यावर आता आपण झाकण ठेवून घेऊया आणि आता पहा तुम्ही मस्तपैकी जाळी पडत चाललेली आहे डोशाला. तर 1 ते 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि आता बघा 1 ते 1.5 मिनिटांनंतर हे झाकण काढून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी जाळीदार डोसा तयार झालेला आहे. थोडंसं यावर तुम्ही तूप किंवा तेल लावू शकता. इथे मी थोडंसं तेल लावून घेत आहे आणि व्यवस्थित वरतून पसरून घेतल्यानंतर हा डोसा आहे आपल्याला पलटून घ्यायचा आहे. तर बघा मस्त 1.5 ते 2च मिनिटांमध्ये हा जाळीदार डोसा बनवून तयार होतो. जास्त काही साहित्य लागत नाही, फक्त 1 ते 2 साहित्यामध्ये हा डोसा बनवून तयार होतो. जाळी तर पहा तुम्ही मऊ लुसलुशीत असा हा डोसा तयार आहे. अशाच पद्धतीने बाकीचे डोसे मी बनवून घेतलेले आहेत. आता आपण उपवासाची भाजी तयार करून घेणार आहोत. तर याच सेम पॅनमध्ये मी अर्धा चमचा तेल घालून घेतलेले आहे. यामध्ये थोडंसं जिरं घालून आणि 2 मिरच्या बारीक चिरून घालून घेतलेल्या आहेत. बऱ्याच ठिकाणी उपवासाला काही जिन्नस खाल्ली जात नाही, जसं की जिरं म्हणा, हळद म्हणा किंवा कोथिंबीर म्हणा, तर ते तुम्ही स्किप देखील करू शकता. थोडीशी हळद घालून घेतलेली आहे आणि बटाट्याचे जे तुकडे केलेले आहेत ते आपण घालून घेते. जवळपास 2 मध्यम आकाराचे बटाट्याचे तुकडे आपण यामध्ये घालून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे याला. उपवासाला मी सांगितल्याप्रमाणे हळद जर खात नसाल तर ती तुम्ही स्किप देखील करू शकता. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता बटाट्याचे तुकडे मी बऱ्यापैकी लहान आकारामध्ये कापून घेतलेले आहे, त्याच्यामुळे ही बटाट्याची भाजी झटकन तयार होते. यावर आता आपण झाकण ठेवून वाफेवर ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. तर आता तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ओला नारळ घालून घेतलेला आहे थोडासा आणि 2 हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. यामध्येच आता आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेऊया. तोपर्यंत भाजी आपण पाहून घेणार आहोत. तर भाजी बघा मस्तपैकी आता छान अशी शिजून तयार आहे, कुरकुरीत असे बटाटे तयार झालेले आहेत. तर यावर मी थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली, पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊया. तर आता ही बटाट्याची भाजी बनून तयार झालेली आहे. गॅस आता इथे आपण बंद करून घेणार आहोत. तोपर्यंत एका बाजूला आपण नारळाची छान अशी चटणी वाटून घेतलेली आहे. एका कढण पात्रामध्ये थोडंसं तेल गरम करून त्यामध्ये थोडंसं जिरं घालून घेतलेलं आहे आणि ही फोडणी देखील या चटणीवर घालून घेतलेली आहे. व्यवस्थित ही फोडणी आपण या चटणीमध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि मस्तपैकी खमंग अशी नारळाची चटणी तयार आहे. तर उपवासाचा आज आपण इन्स्टंट असा वरईचा डोसा बनवून घेतलेला आहे. सोबतच बटाट्याची भाजी जी उपवासाला आपण खाऊ शकतो आणि नारळाची चटणी. तर आता तुम्ही डोसे पाहू शकता, मस्त जाळीदार असे हे डोसे बनवून तयार झालेले आहेत. जास्त काही साहित्य लागत नाही, मऊ लुसलुशीत डोसे आहेत हे. तर या उपवासाला तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, कशी झाली हे आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा.
तर आता आपण ताट सर्व करणार आहोत. तर एका बाजूला आपण नारळाची चटणी घालून घेतलेली आहे, दुसऱ्या बाजूला आपण बटाट्याची भाजी जी तयार केली होती ती घालून घेणार आहोत आणि मस्तपैकी जाळीदार डोसे आपण आता इथे ठेवून घेणार आहोत. तर आजची रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.